नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
हिंगणीबेर्डी तालुका दौंड इथे अवैध माती उत्खनन जोरात सुरू. उजनीचे आणि महसूलचे अधिकारी झाले मालामाल. हिंगणीबेर्डी तालुका दौंड इथे उजनी क्षेत्रामध्ये अवैध मातीचे उत्खनन जोरात सुरू असून याकडे उजनीचे आणि महसूलचे अधिकारी डोळेझाक करत आहेत. काही दिवसांपूर्वी मलठाण, राजेगाव, नायगाव, वाटलूज या ठिकाणी वन क्षेत्रातील बेसुमार वृक्षतोड आणि माती उत्खनन झाल्याने एक अधिकारी आणि दोन कर्मचारी निलंबित केले होते. त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली होती. मात्र आता उजनीच्या क्षेत्रामध्ये बेसुमार माती उत्खनन सुरू असताना उजनीच्या आणि महसूलच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. या सोन्यासारख्या तांबड्या मातीतून माफिया आणि उजनी महसूलचे अधिकारी मालामाल झालेले पाहायला मिळते. गेल्या महिन्याभरापासून हा माती उपसा सुरू असून हजारो ब्रास माती चोरून नेण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठमोठे खड्डेच खड्डे पाहायला मिळते. यावर गंभीर विषयाकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष का करत आहेत आणि यातूनच संबंधित अधिकाऱ्यांचे माती माफियांवरती प्रेम किती उतू चाललेलं आहे हे दिसून येत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, प्रतिनिधी संजय शिंदे, पुणे.